हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. बघा इथं चाललेलं आहे आमचं घराच्या पुढची साफसफाई करायचं. जसं की ही कागद हे होतं, ह्याच्यावर क्रॅश अँड वतलेलं होतं प्लॅस्टरचं. तर आता त्याचं चालले घडी घालायचं कागदाचं. हां हा आले तर त्याचं आता घडी घालायचं आहे बघा इथं क्रॅश अँड त्या कागदाचे, म्हणजे त्याच्या खाली टाकलं होतं, कारण जेसीबी येणार आहे. आणि हा जो इकडच्या साईडचा मुरुम आहे, कालच्या ब्लॉगमध्ये जसं तुम्हाला सांगितलं, तो मुरुम पांगवून त्याची लेवल करायची आहे पूर्ण घराच्या भोवती सगळीकडनं, इकडनं पण अशी लेवल करायची, इकडनं सगळीकडनं लेवल करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे इथं जो पसारा आहे पुढे पुढे म्हणजे आता कसं बांधकामाला खूप काही लागणार असतं, सगळं कागद काय पण आहे, पाईप, बॅलर पाण्याचा, इकडं बघा निळा, असं सगळं बरेच काही गोष्टी आहेत इथं. तर त्या सगळ्या आवरून ठेवायच्या इथं. म्हणजे कसं जेसीबी आल्याच्या नंतर डायरेक्ट मुरुम टाकून लेवल करता येईल. आतमध्ये आलेले आहेत इथं फरशीचं माप काढणारी, फरशीचं माप काढतात इथं फरशी आणण्यासाठी. आणि आम्ही इकडचं जे पाईपाचं तुकडे हे आहेत ते सुद्धा हे नीट करतोय. सो चला आम्ही आता ह्याची घडी ही घालून घेतो, कारण वरून पाणी काढून दिलेलं आहे, त्यांना फरशीचं माप काढता येत नाही. आणि पाणी मारलेलं सगळ्या बंगल्यात पाणी साचून राहिलेलं होतं आतमध्ये. बघा पाणी पायऱ्यांवरून चाललंय, पाणी काढून दिलेलं, ते जाईल कागदाच्या खाली. आणि कागद जर भिजला तर घडी घातल्याच्या नंतर ना तो कुजून जाईल जाग्यावर वल्ला कागद, त्याचा वास पण सुटेल, दुर्गंध येईल. आणि त्याच्यामुळे मग आता घडी घालायची. हो चला घडी घालू, इकडे हे आहेत. तर चला आता आम्ही घडी घालून घेतो आधी, त्याच्यामुळे मग नंतर ना दाखवते बाकीचं जे काय असेल ते. शामड्या कसा बसलाय गप?
बरं नाही तर आता बसला असता.
हा
बरं नसतं तर आता बसला असता का?
मग इथं लेवल करायचे, ट्रॅक्टर इथं मध्ये होता, मग दादा तिकडे झाडाखाली लावायला चालल्यात इथं. काळ्या हळू, आमच्या काळ्याचं मलाच भ्याव वाटतं, बाकीची माणसं का नाहीत भ्यायची, मलाच भ्याव वाटतं मला चावते का काय. बघा इथं पाणी मारायचं चाललंय, कारण खूप ऊन झालंय आणि हे दोन दिवस इथं पाणी मारायचं नव्हतं. मी तर तुम्हाला सांगितलंच होतं इथं वॉटरप्रूफ करून घेतलेलं आहे, म्हणजे के-, केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं होतं मग दोन दिवस पाणी मारू नका स्लॅबवर. वर बघा आमचा स्लॅब केवढा दिसतोय.
तर आज मारायला सांगितले पाणी, म्हणून मग आता आज पाणी मारून घेतोय आम्ही. आणि कडं जे भिंती आहेत त्या भिंतींना पण पाणी मारायचं चाललेलं आहे. तर आता जेसीबी येईल थोड्या वेळात, म्हणून मग ते म्हणले आता बाकी सगळं जे खालचं होतं कागदाची घडी घालायची होती ते आवरून झालं. ते आवरून झाल्याच्या नंतर ते बोलले की आता पाणी मारून घेऊ, म्हणजे मग जेसीबी आल्याच्या नंतर ना त्यांना तिथंच थांबावं लागेल जेसीबी पाशी. इकडे पण मागे मुरुम आहे बघा, तर ते तो पण मुरुम हे करायचं आहे मागे, त्याच्यामुळे तर आता चालले पाणी मारायचं. आणि तुम्हाला इथे दाखवते कसं केले फरशीसारखं बघा, चौकोनी आकार स्लॅबवर फरशी टाकल्यासारखं दिसतंय. स्लॅब पण केवढा मोठा दिसतोय बघा. बघा इथं पाणी मारायच्या पाईपा पण आता काढून ठेवल्या आहेत इकडं, आणि तिथं सळे राहिलेले आहेत त्या तयार केलेल्या, तेवढं एक राहिलं होतं, बाकी सगळं आवरलंय. डंपर आलेला आहे मुरुम उचलण्यासाठी. आणि इथं ह्या रानात कोथिंबीर ज्या होती सोडून दिलेली कोथिंबीर बघा कशी झाली आहे, तर त्या रानात आणून टाकल्या ते तिथं पायपा, कारण हे जी माती आहे इथली ती इकडे येणारच आहे जास्त, त्याच्यामुळे बघा हे पण ड्रिपच्या होत्या पायपा ती खाली सारून घेतलेत. वा इथं टोमॅटोचं कसलं भारी झाड आहे.
ते पाईप
इकडे बघा डंपर आलेला आहे. आता जेसीबी येईलच, जेसीबी जेसीबी काय हो जेसीबी. इथं पाईप इथे काढायचा आहे. ओय पिशव्या ठेवायच्या का आता अशाच्या पिशव्यांचं काय करायचं ह्याचं? आता प्लास्टर झालं, प्लास्टरला जात होतं त्याच्यात, प्लास्टर झालंय.
हा हा जा ते तिकडे जा.
इटा इथं का ठेवता, इथं नाही मुरून पांगवायचा का?
इथं कसं मग पायऱ्या नाही होत, इथं हे करायचं नाही काय.
जाऊ द्या, चला ही पाईप उचला, चला. बादली ही आहे तिकडं अजून माग. अयो ही पाईप जरी काढला तर इथं पण येणार आहे ना ह्या रानात पण
तिकडे घ्यायचं
खाली.
हे ना इथं लावायचं.
आता कसं दिसतंय बघा सध्या, आणि नंतर ना तुम्हाला डिफरन्स दाखवणार आहे मी.
गाडी
आता सध्या असं दिसतंय सगळं इकडनं इकडनं <laughs>
करायचं.
काळ्या पळाला जेसीबी आल्याच्या नंतर ना. आणि मग आता डिफरन्स कसा भरल्याच्या नंतर लेवल केल्याच्या नंतर होतोय ते तुम्हाला दाखवते. रेशन जे आहे तर ते साईडला काढायचं चाललंय बघा आता.
बघा मोरमाच्या गाड्या बघा इथं खाली करून घेतात ते. तर बघा आता पावणे पाच वाजलेले आहेत आणि मी आले मुलांना नेण्यासाठी घरी, पण मुलं काय अजून आलेली नाही आहेत इथं बघा. तर येतील थोड्या वेळात, बघू त्यांची वाट थोड्या वेळ. पावणे पाच वाजता त्यांचं स्कूल सुटतं आणि इथं येतात मग चार पन्नास पर्यंत. सो मी आधीच येते, तरी आधीच येऊन थांबते, नाहीतर आधी जर नाही आलं तर परत मुलं इथं थांब म्हणतात आम्हाला थांबू नाही वाटत, लवकर येत जा, म्हणून मी आधीच येत असते. सो चला वाट बघते आता मुलांची. इथं बघा ह्या साईडचा जो आहे मागचा मुरुम, तर तो नेऊन पुढे टाकत होते. इथून बघा असं एवढाच टाकलेला आहे इकडे, पण आता पार दिवस गेलेला आहे, साडेसहा वाजले. सो त्याच्यामुळे मग ड्रायव्हर ही सगळे गेले तर इथं जेसीबी लावून इथे, आणि मुरुम पण काय पांगवायचा झाला नाही. बघा इथं पण नाही अजून, इकडं बघा तर काय पांगवायचा झालेला नाही, म्हणजे लेवल करायची झालेली नाही. तर उद्या येतील लेवल करायला. इकडे बघू शकता. सो तुम्ही पाहिलेच लेवल काय अजून झालेलं नाही. मी म्हटलं होतं तुम्हाला डिफरन्स दाखवते लेवल करायच्या आधी आणि लेवल केल्याच्या नंतर कसं आहे कसं नाही आहे ते, पण लेवल काय झाली नाही आणि दिवस पण गेला. सो चला मी आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते आणि हे जे राहिलेलं आहे काम पूर्ण झाल्यावर कसं दिसतंय कसं नाही ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये टाकेल, नक्की बघा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला subscribe करा, बेल प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पडेल. सो चला बाय सगळ्यांना, भेटू एका अशाच नवीन दिवस नवीन व्हिडिओमध्ये. न तर चला बाय.